जातात लगेच. सो इथे तसं वाटत नाही. इथे आम्हाला वाटतं की हां, आमच्या घरात मुंग्या आहेत, आमच्या घरात किडे आहेत, आमच्या घरात पाली आहेत, आमच्या घरात सगळे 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 प्राणी, साप आहे, बेडूक आहे, मुंगूस आहे, घोरपड आहे, आणि त्या सगळ्यांमध्ये आपण आहोत.
चिचुंद्री.
आणि ह्या सगळ्यांच्या स्वतःच्या टेरिटरी आहेत वेगवेगळ्या. प्रत्येकजण आपापलं काम करतोय आणि आपापल्या ह्याच्यामध्ये हॅपी आहे. ह्याच्यातलं कोणी पण एक कमी झालं ना तर इतरांवर लोड येणार आहे. अंडरस्टँड?
मॅडम, पण साप असल्यावर भीती नाही वाटत?
सो का बरं त्याला आपली भीती वाटते बरेच वेळा? का भीती वाटत पाहिजे?
मला बरेच जण म्हटले, मॅडम तुमच्याकडं पांढरीची काठी आहे का?
पांढऱ्याच्या काठीचा आणि सापाचा काही संबंध नाही.
नाही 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 ते म्हणे कोकणात मिळते, तुमच्याकडे मिळेल तर आम्हाला घेऊन या.
सोडून द्या, नाही ते ते सोडून द्या, तो विषयच वेगळा, तो विषय हा पांढरा बिब्बा, पांढरी काठी, काय काय वाटेल ते मागतात.
काही मागतात, ज्याला जे माहिती आहे काही मागतात.
आणि त्यांना फक्त त्याच्यातून लक्ष्मी प्राप्ती करायची असते. जी लक्ष्मी समोर त्या लक्ष्मीकडे बघायचं नाही आहे आणि डबोलं शोधायचं असं चालू आहे. तर ती लोकं नाही आपली, ही गोष्ट क्लिअर सांगते. म्हणजे जी लक्ष्मी समोर आहे त्या लक्ष्मीची पूजा करा आणि तिच्याकडून खरंच प्राप्त करून घ्या. आपण तिला देत नाही आहोत, ती आपल्याला देते. तर ते सोडून भलत्या गोष्टींच्या मागे लागतात ते सगळं. ती लोकं आपली नाही. पण साप आणि ह्या सगळ्या गोष्टींचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते सगळे जर नसते तर आपल्याला इथे हा अनुभव नसता आला. जेवणामध्ये काहीतरी कमी पडलं तर तुम्हाला मजा येईल का जेवायला? नाही ना. ते तिथे असलंच पाहिजे, नसेल तर गडबड आहे काहीतरी. तसे ते सगळे पदार्थ असतात, तसे ते सगळे हे आहे. हा योग आहे, योग. आपल्याला वाटतं योग म्हणजे काहीतरी फक्त आसनं केली म्हणजे योग. योग म्हणजे जेव्हा सगळं कनेक्शन होतं ना एकमेकांशी, योग येतो, जुळतं सगळं, that is योग.
हम्म.
आणि जेव्हा आपलं जीवन त्याच्यातलं एक असतं, म्हणजे हे माझं नाही आहे, मी ह्यातली आहे, ओके, असं आहे.
बरोबर आहे.
जेव्हा आपण त्यातले एक होतो ना तेव्हा आपल्याला खरी मजा येते.
हम्म.
जेव्हा आपण त्या सगळ्यापेक्षा वेगळे असतो, बघ आता सगळेजण बसले ना, एकाला बाजूला बसवलं, कसं वाटेल त्याला?
<laughs>
गडबड वाटते ना, म्हणजे इथल्या इथे पण गडबड वाटते. पण जेव्हा आपण सगळे एकत्र असतो, लाईक फील वाव. तसंच आहे हे. योग म्हणजे मी ह्यातली आहे, नॉट की हे सगळं मी ठेवलं आहे, माझं आहे, असं नाही. ओके, चलो निघूया. बाबा यांना खायला नाही घालायचं, घालतायत ना?
आता नंतर बाहेर नाही आले तेव्हा.